लक्ष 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 लक्ष.
संताजी धनाजी पुरस्कार वितरण व मार्गदर्शन मेळावा उत्साहात पार पडला. बच्चूभाऊ कडू यांची प्रमुख उपस्थिती. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं संताजी धनाजी पुरस्कार वितरण व मार्गदर्शन मेळावा गुरुवारी 22 मे रोजी नाशिकमधील रावसाहेब थोरात ऑडिटोरियम, KTHM college शेजारी उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक व राज्याचे माजी मंत्री माननीय बच्चूभाऊ कडू, ओम प्रकाश बाबाराव कडू हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या विशेष सोहळ्यात प्रहार संघटनेतील निष्ठावान कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा संताजी धनाजी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. विविध सामाजिक कार्यात उल्लेखनीय योगदान दिलेल्या व्यक्तींची या पुरस्काराद्वारे दखल घेण्यात आली. यावेळी बच्चूभाऊ कडूंनी मार्गदर्शन करताना सामाजिक न्यायासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवलं आणि संघटनेच्या पुढील वाटचालीबाबत महत्त्वाचे विचार मांडले. दिव्यांग बांधव, विधवा भगिनी, वृद्ध नागरिक, अनाथ व वंचित घटक यांना निमंत्रित करण्यात आले होते. त्यामुळे कार्यक्रमाला सामाजिक समावेशाचे अधोरेखित स्वरूप प्राप्त झाले होते. या प्रसंगी जिल्हाप्रमुख अनिल भडांगे, जिल्हा अध्यक्ष गणेश निंबाळकर, प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ललित पवार, कार्याध्यक्ष बबलू मिर्झा, शहानवाज शेख, सचिव पंकज सूर्यवंशी, शहर अध्यक्ष सुभाष निकाळजे, लक्ष्मण पवार व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास हजारोच्या संख्येने प्रहार सैनिक, कार्यकर्ते आणि बच्चूभाऊंचे समर्थक उपस्थित होते. आयोजकांनी सांगितले, बच्चूभाऊंच्या आगमनाने प्रचंड उत्साह निर्माण झाला. गर्दी ही जनतेच्या भावनांचे आणि त्यांच्या अस्तित्वाच्या जाणीवतेचे प्रतीक आहे.
न झुकता अगदी असलेल्या त्या क्रिकेटला तू जगवलं आणि तुझ्यासाठी आणि तुझ्यासारख्या अनेकांसाठी तू दीपस्तंभ ठरला. तुझं मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि स्वागत. खरं तर होतो या ठिकाणी परत
दोन नाव राहतील.
या ठिकाणी किती खर्च येईल, काय येईल, किती माणसं येईल याची तमा न बाळगता दिव्यांगांनी स्वतः वर्गणी करून या ठिकाणी या कार्यक्रमाचं अन्नछत्र चालेल, पण तितक्याच मोलाची मदत या ठिकाणी महत्वाचं. या सगळ्या घडामोडींमध्ये ललितनं आणि भडांगे आणि असलेल्या स्थानिक नाशिकच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी मोठ्या कौशल्यतेनं हा कार्यक्रम सांभाळला. येथील बॅनर्सपासनं या कार्यक्रमाची रूपरेषा जशा पद्धतीनं संयोजन आपल्याला उपस्थित करून दिली आहे.
या ठिकाणी या
प्रभावी वक्ता पुरस्कारानं आपण त्यांचा सन्मान करत आहोत. ते कार्यरत आहेत आणि सध्या जिल्हा यानंतर संतोष मानकरांच्या पुरस्कारासाठी जोरदार टाळ्या आपण. हॉल भरगच्च आहे आणि टाळ्यांचा आवाज कमी होतोय. मान्यवरांचे मनपूर्वक धन्यवाद.
समोर समोर समोर.
यानंतर समाधानजी बागल, छत्रपती शिवाजी महाराज राजकीय धुरंधर पुरस्काराने त्यांचा गौरव सन्मान आपण करू. तालुका चांदवड, नाशिक येथे समाधानजी कार्यरत आहेत आणि सध्या तालुका अध्यक्ष म्हणून ते जबाबदारी स्वीकारत. त्यांचा मोठा विरोध पत्करून सातत्याने वेगवेगळे आंदोलनं, मोर्चे ते काढत असतात. समाधान बागलांच्या सत्कारासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवूयात. यानंतर पार्श्वनाथ बाबूलाल जाधव, आपल्या पुरस्कारासाठी कृपया आपण स्टेजजवळ यायचं आहे.
समोर समोर.
पार्श्व उपस्थित झालेले आहेत. गेल्या 11 वर्षापासून जिल्हा उपाध्यक्ष म्हणून ते काम बघतात. जाधव यांच्यामुळे आरोग्य सेवेतील अनेक रुग्णांना आतापर्यंत लाभ झालेला आहे. 18 शाखा त्यांनी तालुक्यामध्ये सुरू केल्यात आणि पक्षाचं मजबूत असं संघटन करण्यामध्ये त्यांचा अतिशय महत्त्वाचा सिंहाचा वाटा आहे. जोरदार टाळ्या आपण या कार्यक्रमासाठी वाजवूयात. राजकीय धुरंधर पुरस्काराने त्यांचा सन्मान. संदीप सूर्यवंशी यांनी यानंतर पुरस्कारासाठी यायचं आहे. संदीप प्रभाकर सूर्यवंशी कृपया आपल्या पुरस्कारासाठी यावं आणि प्रमोद दगडू पाटील यांना विनंती आपण संदीप प्रभाकर सूर्यवंशी यांना यानंतर आपण शहीद भगतसिंग बेस्ट आंदोलक पुरस्कारानं सन्मानित करू. संघटना तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. आजवर 20 पेक्षा अधिक आंदोलनाचे प्रभावी नेतृत्व संदीप सूर्यवंशी यांनी केलेले आहे. त्यामध्ये रस्त्याचे प्रश्न असताना सक्रिय सहभाग घेऊन कांदा प्रश्नाभोवती अंगावरती टेंबा बांधून आंदोलन यांना विनंती आहे आपण स्टेजजवळ येऊन थांबायचं आहे. जे आंदोलन आणि मोर्चे त्यांनी केले त्यांच्या सत्कारासाठी जोरदार टाळ्या पुन्हा एकदा आपण वाजवूया. प्रमोद दगडू पाटील, शहीद भगतसिंग बेस्ट संत गाडगे बाबा सामाजिक सेवा पुरस्कार करत आहोत. सपत्नीक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर स्वाती समाधान कुमावत यांनी कृपया स्टेजजवळ यायचं आहे. स्वाती समाधान कुमावत यांना विनंती आहे. सध्या जिल्हा सचिव म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारली आहे. जनतेशी थेट संवाद आणि प्रत्यक्ष भेटी याच्यासाठी ते प्रभावी वापर करतात आणि दिव्यांगांच्या मनपूर्वक धन्यवाद. जळगाव जिल्ह्यातील गेल्या 8 वर्षापासून चाळीसगाव जळगाव येथे ते कार्यरत आहेत आणि महिला आघाडीच्या माध्यमातून सगळ्यात जास्त विविध उपक्रम त्यांनी आतापर्यंत राबवलेले आहेत. बेरोजगार मुलांना रोजगार उपलब्ध करून देणे, दिव्यांग आणि विधवा महिलांच्या संदर्भातले जे काही प्रश्न आहेत त्या सातत्याने लढा देत असतात. जिल्हा परिषदमधील शाळेत शालेय मुलांना विविध शालेय वस्तू असतील असे उपक्रम ते राबवत आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. हरीश लक्ष्मण कुमावत, कृपया पाया पडू नका. खरं तर कार्यकर्त्याचा गौरव आणि सन्मान पाठीवर शाबासकीची थाप देऊन भाऊ या ठिकाणी करत आहेत. गेल्या 16 वर्षापासून शनीपेठ तालुका जळगाव येथे ते कार्यरत आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे वैद्यकीय जिल्हाध्यक्ष म्हणून ते काम बघतात. विविध आंदोलने राजेंद्र दिलीप पवार. त्यानंतर आदरणीय निंबा नामदेव आहिरे यांनी आपल्या सन्मानासाठी कृपया विचारपीठाजवळ यायचं आहे. निंबा नामदेव आहिरे.
समोर समोर.
भाऊंच्या हस्ते हा सन्मान, कार्यकर्त्यांचा गौरव, त्यांचा सन्मान, त्यांना पुढील काम 18 स्टॉल त्यांनी सुरू करून दिलेले आहेत. चार्जिंग सायकलचे
पुरस्कार होता. एकूण 6 प्रकारचे पुरस्कार वाटण्यात आले. मला वाटते पहिल्या नंबरचा औरंगाबाद विभागाचं, दुसरा नंबर नाशिकचा, तिसरा अमरावतीचा. सगळ्यात जास्त पुरस्कार या विभागात वाटप केल्या गेले. या निमित्तानं येणारी जी बाजू आहे प्रहारची, ती कोणासाठी भांडावं, कोणत्या विचारांना समोर जावं, हे सगळे एकंदरीत मुद्दे आम्ही त्यांच्यासमोर ठेवले.
Nashik Laksh news bureau report, Nashik.